बहिणीची हळद सुरू होती, पाहुण्यांची वर्दळ होती, गाणी वाजत होती, जेवणाच्या पंक्ती उठत होत्या, सगळेच आनंदात होते. पण थोड्याच वेळात ह्या आनंदाचं रूपांतर मृत्यू शोकात होणार आहे याची कुणाला तसूभरही कल्पना नव्हती. मंडळी, तसा महाराष्ट्र पुरोगामी विचारांचा प्रदेश आहे, म्हणजे किमान विचारवंतांच्या संतांच्या बोलण्यातून तरी आजवर हेच कानी पडले. पण जेव्हा जेव्हा इथल्या पुरुषी अहंकाराला धक्का लागतो तेव्हा इथे जीवापेक्षा आणि पोटच्या लेकरापेक्षा इज्जत महत्वाची असते. आता उदाहरण द्यायचं झालं तर काही दिवसांपूर्वी छत्रपती संभाजीनगरमध्ये आंतरधर्मीय प्रेमविवाह केल्याच्या रागातून मुलीचे वडील आणि चुलत भावाने जावयावर चाकूने गंभीर वार करून त्याची हत्या केली होती. बापाने जातीभेदापोटी मुलीचं कुंकू पुसलं. मुलीच्या लग्नाची हळदही नीटशी निघाली नसेल तोवर बापाने आपल्या सख्ख्या मुलीचं कुंकू पुसलं होतं. तर दुसऱ्या जातीच्या मुलाशी प्रेम आहे म्हणून एका भावाने आपल्या बहिणीला थेट 200 फूट उंच कड्यावरून ढकलून मारलं होतं. आणि अशाच आशयाची घटना सध्या जळगावमध्ये घडली. मुलीने आपल्या मनाविरुद्ध जाऊन लग्न केलं म्हणून वडिलांनी मुलगी आणि जावयावर भर मंडपात गोळ्या झाडल्या, तेही 2 वर्ष प्रतिशोधाची आग मनात ठेवून. आणि हीच सगळी घटना आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघता vishaych bhari. मंडळी, लव्ह मॅरेजला अजूनही समाजात हवी तितकी मान्यता मिळालेली दिसत नाही, खास करून गावाकडे. दरम्यान या लव्ह मॅरेजच्या पायात किमान वर्षाला 10 तरी हत्या होत असल्याची प्रकरणं समोर येतातच. जळगाव जिल्ह्यातल्या चोपडा शहरात शनिवारी रात्री जे घडलं ते अगदी अंगावर शहारे आणणारं आहे. 2 वर्षांपूर्वी प्रेमविवाह केलेल्या स्वतःच्या लेकरावरच, हो बरोबर ऐकलं, स्वतःच्या मुलीवरच निवृत्त CRPF जवानानं थेट गोळी झाडली आणि तिचा जागीच खून केला. त्याच गोळीबारात तिचा नवरा म्हणजेच आरोपीचा जावई देखील गंभीर जखमी झालाय. ही थरारक घटना घडली आहे डॉक्टर आंबेडकर नगरात रात्री 10:30च्या सुमारास. ज्या लोकांपुढे हे सगळं घडलं त्या संतप्त जमावानं त्या सासऱ्याला धरून चांगलंच धोपटलंय, त्यामुळे तो सुद्धा गंभीर जखमी झालाय. पण या सासऱ्यानं हे मृत्यू तांडव का घातलं होतं? तर मंडळी, त्याचं झालं असं की 48 वर्ष आरोपी किरण अर्जुन मंगले याची मुलगी तृप्तीचं अविनाशवर प्रेम होतं. पण किरण याचा या प्रेमाला विरोध होता, म्हणून तृप्तीने आपल्या वडिलांच्या विरोधात जाऊन अविनाश सोबत लग्न केलं होतं. तृप्तीने आपल्याला न जुमानता लग्न केलं म्हणून किरण मंगले भयंकर चिडला होता आणि त्यामुळं अविनाश आणि तृप्ती यांच्या विरुद्ध किरण याच्या मनात नेहमीच अडी राहिली. लग्न केल्यानंतर तृप्ती आणि अविनाश पुण्यात राहत होते आणि इकडे या दोघांना कसं संपवता येईल याच्याच प्रयत्नात किरण होता. काल परवा त्याला ही आयती संधी चालून आली होती. पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी प्रकरणाची माहिती देताना सांगितलं की 26 एप्रिल रोजी चोपडा शहरात खाईवाडा जवळ आंबेडकर नगरमध्ये अविनाशच्या बहिणीचा हळदीचा समारंभ होता. तिथं पुण्याहून अविनाश आणि त्याची पत्नी तृप्ती चोपड्यात आले होते. हा प्रसंग सगळ्या कुटुंबासाठी खूप खास होता. पण त्याचवेळी तृप्तीने 2 वर्षांपूर्वी प्रेमविवाह केला होता याचा राग तृप्तीच्या वडिलांना म्हणजेच किरण अर्जुन मंगलेच्या मनात प्रचंड धुमसत होता. त्या दिवशी हळदीच्या कार्यक्रमात जेव्हा तृप्ती आणि तिचा नवरा अविनाश समारंभासाठी आले तेव्हा त्यांचं मन शांत बसलेलं नव्हतं. समारंभ संपल्यावर हळदीच्या ठिकाणी तृप्ती आणि तिचे वडील किरण मंगले समोरासमोर आले तेव्हा किरणने हातातली रिव्हॉल्वर तृप्तीसमोर धरली आणि तिच्यावर धाडधाड करत गोळ्या झाडल्या.
यातल्या काही गोळ्या तृप्तीच्या चांगल्याच वर्मी बसल्या आणि तिचा जागीच मृत्यू झाला. त्याचवेळी तिच्या नवऱ्याने अविनाशने तिला वाचवण्यासाठी धाव घेतली, पण त्यालाही हाताला आणि पाठीला गोळी लागली. अविनाश गंभीर जखमी झाल्यामुळे तातडीने jalgaon येथील रुग्णालयात त्याला हलवण्यात आलं. या धक्कादायक घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली. तृप्तीचे वडील किरण अर्जुन मंगले हे CRPFचे निवृत्त अधिकारी होते. त्याने त्याच्याकडे परवाना असलेल्या बंदुकीचा वापर करून हे गंभीर कृत्य केलं. गोळीबार झाल्यानंतर तृप्तीच्या नातेवाईकांनी संतप्त होऊन किरण मंगलेला पकडून बेदम मारहाण केली. यात आरोपी गंभीर जखमी झाला असून त्याला तातडीने jalgaonमधील रुग्णालयात दाखल करण्यात आले. पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी पोहोचून परिस्थिती नियंत्रणात आणली. याचवेळी जखमी अविनाशलाही jalgaonच्या जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं आणि दोघांवरही उपचार सुरू करण्यात आले. या घटनेनंतर प्रियांका ईश्वर वाघ यांच्या फिर्यादीवरून किरण अर्जुन मंगले आणि त्याचा मुलगा निखिल किरण मंगले यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. मंडळी, पण ऑनर किलिंग ही महाराष्ट्रातील पहिली घटना नाही. याआधी फक्त जातीय वादातून घडलेल्या हत्येमुळे महाराष्ट्र बराच वेळा होरपळून निघालाय. महाराष्ट्राच्या ग्रामीण आणि शहरी भागात या घटना वाढत चालल्यात, जिथं परंपरेच्या बंधनामध्ये अडकलेल्या व्यक्तींना आदर्श म्हणून परिभाषित केलं जातं. अशा घटनांमध्ये मुलगी किंवा मुलगा जरी आपल्या प्रेमाच्या निर्णयासाठी स्वातंत्र्य घेत असला तरी त्यांना त्यांच्या प्रेमाबद्दल अत्याचार आणि हिंसाचाराला सामोरं जावं लागतं. हे मानवी हक्कांचं उल्लंघन आहे आणि समाजाला यावर नियंत्रण ठेवण्यासाठी कठोर पावले उचलावी लागतील. सरकारने आणि समाजाने यावरील सजगतेला प्रोत्साहन देऊन प्रत्येक व्यक्तीला प्रेमाची आणि निवडीची स्वातंत्र्य असावे हे सुनिश्चित करणं गरजेचं आहे. सध्या ऑनर किलिंगच्या घटनांना ग्लॅमर प्राप्त झाल्यानं अनेक जण जाणीवपूर्वक अशा प्रकरणात टोकाची पावलं उचलत असल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. यावर नियंत्रण ठेवण्यासाठी कायद्याचा कडेकोट वापर आणि समाजाच्या मानसिकतेचा बदल आवश्यक आहे. या समस्येचं निराकरण केल्याने प्रत्येक व्यक्तीला सुरक्षितता आणि प्रतिष्ठेची ग्वाही मिळेल. नाहीतर तृप्ती आणि अविनाश सारखी प्रकरणं हे एक मागून एक घडतच राहतील. बाकी या घटनेबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच Vishaych Bhariला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.